नमस्कार, मी सब इन्स्पेक्टर बापूसाहेब शेळके, बार्शी. आपणाला आठवत असेल, एकोणीसशे नव्वद ते दोन हजारपर्यंतच्या कालखंडामध्ये जे आता सातवीमध्ये शिकत होते त्यांना पाठ क्रमांक दोन, धडा दुसरा, पाखऱ्या हा धडा होता. याचा ध्वनिमुद्रण मी आपणासमोर सादर करत आहे. यामागे हेतू एकच आहे की आपल्याला त्या दिवसांची आठवण व्हावी, आपलं बालपण पुन्हा आपल्यासमोर यावं आणि आपण त्या दिवसामध्ये काही क्षण का होईना धुंद होऊन जगावं. तर कृपया विनंती आहे की हा जो ध्वनिमुद्रणातील पाठ आहे, हा जो धडा आहे, हा शांत एकाग्र अवस्थेमध्ये डोळे बंद करून आपण ऐकून याचा आनंद घ्यावा. तर सुरू करूया पाखऱ्या. आबांनी आपल्या बैलाचे नाव पाखऱ्या ठेवले होते. तो घरच्या गाईचा खोंड होता. उंच होता आणि लांबही होता. शिंगे टोकदार होती, वशिंड ऐटदार होते. शेपटाचा गोंडा काळाभोर होता. त्याच्या एकाच डिरकीने कृष्णाकाठ दुमदुमून जाईल. आबांनी त्याला झुंज खेळायला शिकवले होते. पहाटे ते त्याला पळवून आणत, मग त्याला भरडा चारत. कधी कणकीचे गोळे तर कधी तुपात भिजवलेले रोट त्याला चारत. बेंदूर सणाला तेलातून अंडी पाजत असत. रानातून हिरवेगार आणि कोवळे लुसलुशीत गवत आणून त्याला घालत. मक्याची कोवळी कणसे पाखऱ्या फार आवडीने खाई. आबांना पाखऱ्याशिवाय दुसरे काही सुचत नसे. ते त्याला जीवापाड जपत. पाखऱ्याने प्रत्येक ठिकाणी झुंज जिंकून आबांना बक्कळ पैसा दिला होता. त्याच पैशातून आबांनी मळा विकत घेतला होता. आबा श्रीमंत झाले होते. घरची परिस्थिती चांगली झाली होती. आबांनी टोलेजंग वाडा बांधला होता. आता अनेक दुभती जनावरे आबांच्या दावणीला होती. आबांचा पाखऱ्या या नावाने साऱ्या पंचक्रोशीत तो खोंड प्रसिद्ध होता. कृष्णा वारण्याच्या संगमावर वसलेले हरिपूर गाव पाखऱ्यामुळेच प्रसिद्धीस आले होते. त्याची झुंज पाहण्यास खूप दूरवरून माणसे येत. ती पाहताना त्यांची मने आनंदाने फुलून येत. त्याला मैदानात झुंज खेळताना पाहून लोकात आनंदाचे उत्साहाचे भरती येई. एकदा गुडेगावच्या प्रसिद्ध बैलाबरोबर पाखऱ्याची झुंज होणार होती. आमच्या पंचक्रोशीत गुडेगाव त्या बैलामुळेच प्रसिद्ध पावलेले होते. तो बैल डोंगर कपारीच्या चाऱ्याने सुस्त झालेला, तर पाखऱ्या कृष्णाकाठच्या खुराखाने मस्त झालेला. कराडच्या मैदानात ही झुंज पाहण्यासाठी माणसेच माणसे जमली होती. झुंज सुरू झाली. दोन्ही बैलांनी डिरक्या टाकल्या, खुरांनी माती उडवली आणि क्षणार्धात झुंज सुरू झाली. माणसे मुठीत जीव घेऊन झुंज पाहू लागली. धुरळा उडाला. झुंज चांगली तासभर चालली. कोणताच बैल हटेना. अखेर पाखऱ्याने जोरात धडकी दिली आणि गुडेगावच्या बैलाला पळवून लावले. झुंज पाखऱ्याने जिंकली आणि जोराची डिरकी टाकली. त्याचवेळी सबंध मैदानात माणसांनी जल्लोष केला. कुणी फेटे उडवले तर कुणी गुलाल उधळला. आबा धावत धावत आपल्या लाडक्या पाखऱ्याकडे गेले. त्याच्या पाठीवर थाप टाकली. त्याला मैदानातून बाजूला नेले. पाखऱ्याने मिळवलेले बक्षीस स्वीकारताना आबाचे अंतकरण आनंदाने फुलून आले.
मग त्यांनी पाखऱ्याला गावाकडे आणले. रात्री त्याची जंगी मिरवणूक काढली. बँड पथक, लेझिम, ढोल इत्यादी सर्व ताफे हजर झाले. गावातील तरणी पोरं दांडपट्टा खेळू लागली. असे अनेक प्रसंग आबाच्या आयुष्यात घडले. पण आता पाखऱ्या म्हातारा झाला होता. झुंज खेळणे त्याला जमत नव्हते. सरकारने झुंज खेळवणे कायद्याने बंद केले होते. जनावरांशी अशी लढत लावणे आणि ती पाहत बसणे हे अमानुष आहे असे सरकारनं म्हटले होते. पाखऱ्याला रानातही नेत नसत व गाडीलाही झुंपत नसत. नांगरला तर त्याला कधीच झोपला नव्हता, कारण तो झुंज खेळणारा खोंड होता. एके दिवशी आबा रानातून आले. सायंकाळ झाली होती. वाड्यातल्या सोप्यात त्यांचा थोरला मुलगा जयसिंगराव बसला होता. चाकरीचे गडेही तिथेच बसले होते. आबा येताच त्यांच्यात चाललेले बोलणे थांबले. मग आबांनी विचारलं, काय र, असं का गप्प झालाय? काय बेत हाय? काय नाही, एक गडी हळूच बोलला. काय जयसिंगराव, काय चाललंय? जयसिंगरावाने इकडे तिकडे पाहिले आणि मग धाडसाने म्हटले, पाखऱ्याला इकायचं म्हणतो या. अरे काही डोकं फिरले काय तुझं? आबा संतापून म्हणाले. सर्वजण गप्प झाले, पण तोच आबांनी पुन्हा विचारलं, का, कशासाठी विकायचा पाखऱ्या? तो झुंज खेळणारा बैल आहे, रानातल्या कामाला पण उपयोगी पडत नाही. आता तो म्हातारा झालाय आणि त्याला खुराक चारण्याचा खर्च पण जास्त येतो या. एकूण पैका बी चांगला येईल. जयसिंगरावाने सगळे काही एकदम सांगून टाकले. तुम्हाला काय करायचं ते करा, तुम्ही आता कारभारी आहे आता, असे आबा तावातावाने बोलले आणि सोप्यातून घरात गेले. त्या दिवशी आबांना रात्रभर झोप लागली नाही. पाखऱ्यांचाच विचार सारखा त्यांच्या डोक्यात घोळत होता. काय करावे तेही त्यांना सुचत नव्हते. गतकाळ त्यांना आठवू लागला. पाखऱ्याने झुंज जिंकतात बेहोश होऊन नाचणारी रंगबेरंगी फेटे उडवणारी माणसं त्यांना दिसू लागली. हे सर्व काही आठवून आबा रात्रभर तळमळत होते. जयसिंगराव सकाळी लवकर उठला. त्याने पाखऱ्याला नदीतून धुवून आणला. शिंगे घोळून टोकदार केली. गळ्यात गुलाबी रंगाचा कंडा घातला. एका पायात काळा गोप बांधला. अंगावर सुंदर नक्षीची झुलही घातली. सर्व तयारी झाली. आबा अस्वस्थ मनाने सोफ्यातून फेऱ्या मारत होते. मग गड्यांनी पाखऱ्याची दावी सोडली. मालकीनबाईंनी पाखऱ्याच्या तोंडात भाकर दिली. आबांनी त्याला गुंजारताच तो आबांचे हात चाटू लागला. हम्म, जा बाबा, तुझा इथला घास संपला आता, आबा आवंडा गिळत बोलले. काय आबा, कुणाचा घास संपला आता, असे विचारत आबांचे एक जिवलग स्नेही तात्या वाड्यात आले. आबा काहीच बोलले नाहीत. काय गडबड आहे जयसिंगराव? तात्यांनी विचारले. विकायला घेऊन निघालोय पाखऱ्याला. विकायला? होय तात्या. का रे बाबा? आता तो म्हातारा झालाय, शेतीची कामही त्याला जमत नाहीत, म्हणून विकता? तात्यांनी आपला आवाज चढवून विचारले. होय, आणि झुंज खेळायला बैल म्हणून त्याला खानाही लई लागतो या, तोही खर्च येणार कारण. त्यावर तात्या गप्प झाले व सर्वांच्याकडे पाहत राहिले. सोप्यात आबाही सर्वांच्याकडे पाहत शांत उभे होते. थोडा वेळ कोणीच काही बोलले नाही.
मग तात्या जोत्याच्या पायऱ्या चढून सोप्यात जात म्हणाले, जयसिंगराव जरा इकडे या. जयसिंगराव ही जोते चढून सावकाश सोप्यात गेले. बसा, खाली बसा. काय तात्या, असं खाली बसा मग सांगतो. जयसिंगराव त्यांच्याजवळ जाऊन बसला. आबा पाठीचे हात बांधून उगीच कोठेतरी पाहत धरून तसेच उभे होते. मालकीनबाई चौकटीत उभ्या राहून सर्वांच्याकडे शांतपणे पाहत होत्या. जयसिंगराव, पाखऱ्याची किंमत किती? का बरं? किंमत बोला अगोदर, तात्या गंभीरपणे म्हणाले. पाच हजार रुपये. पाखऱ्याला मी घेतोया. तुम्ही? होय. आणि आबाला पण आमच्याकडे राहू द्या, ते पण आमच्याकडे राहतील. का बरं? ते पण आता म्हातारे झालेत, त्यांनाही आता शेतीची कामे जमत नसतील. म्हाताऱ्यालाही खाना चांगला द्यावा लागतो, तोही खर्च विनाकारण. हे ऐकता जयसिंगरावाच्या डोक्यात चक्क प्रकाश पडला. त्याने तिथूनच गड्यांना सांगितलं, अरे पाखऱ्याला दावणीला बांधा, तो आपल्या दावणीला कायम राहील. तात्या, मला समद कळलं. जयसिंगरावने तात्याचे पाय धरले, आबांनाही नमस्कार केला. सगळ्यांच्याच आनंदाला पारावर उरला नाही.